शिवसेनेचे नेते माजी आमदार रवींद्र धंगेकर आपल्याबरोबर आहेत. आज चंद्रकांत पाटील आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली. त्याच्यामध्ये जे तुम्ही चंद्रकांत पाटलांवरती सुरुवातीला आरोप केलेले होते की निलेश घायवळ आणि चंद्रकांत पाटलांचे काही संबंध आहेत का, किंवा जो समीर पाटील आहेत ते चंद्रकांत पाटलांकडे कामाला आहेत, अशा पद्धतीने तुम्ही आरोप केलेले होते. मात्र आज दादा म्हटले की धंगेकरांकडे काही पुरावे आहेत का, मी सिनियर मंत्री आहे, तुमच्यावरती आबरू नुकसानीचा दावा ठोकायला पाहिजे.
ना आता आबरू नुकसान दावा ठोकायला त्यांना अधिकार आहेत आणि त्यांची कोर्टामध्ये बी जज लोक बी ऐकतात आणि सगळी सिस्टीम त्यांनी हायजॅक केली, त्यामुळे ते बोलू शकतात आणि ते त्यांची पावर तेवढी आहे आपल्याला माहिती आहे.
बर बर बर
त्यामुळे ते हे सगळं आबरू नुकसान दावा दाखल विकल हे सगळं प्रेशर टॅक्टिक्स करू शकतात, कारण ते हुशार मंत्री आहेत, ज्येष्ठ मंत्री आहेत, पुण्यामध्ये आलेत कोल्हापूरवरनं, म्हणजे ते हुशार असल्याशिवाय पुण्यात आलेत का?
हां बर
आणि मग एवढी त्यांची हुशारी असेल तर ते करू शकतात, कारण शेवटी लोकशाही, त्यांनाही अधिकार आहे.
बर
पण सत्ता आहे तोपर्यंत, सत्ता गेल्यानंतर आम्ही भेटणारच आहे त्यांना, जाहीर आव्हान आहे त्यांना, सत्ता तुमची गेल्या त्या दिवशी भेटणार आहे आणि मग टेबलवर आपण बोलू काय आहे.
बर बर बर. नाही, ते असं म्हटलं की मीडिया ट्रायल चालवली जाते, काही नेते जे आहेत ते बदनाम करतायत, असुरक्षित आहेत, अशा पद्धतीचे चित्र निर्माण केलं जात आहे, तसं काय किंवा गुन्हेगारीशी आमचे काही संबंध आहेत, त्याचे काही पुरावे आहेत का?
कोण कोण? अहो, तुमच्या प्रचार फेरीला काल परवा एक कोण बनसोडे अटक केली, तर त्याचे फोटो आहेत माझ्याकडे. तुमच्या फेरीत 100 लोक घेऊन तो फिरत होता, तुमच्या प्रचार फेरीत होता तो, आणि 4 वर्षांनी तो सापडला आहे.
हां हां
म्हणजे ह्याच्यावरच असतो कोणाचं काय पुणेकर येडे बिडे आहेत का? एवढं तुम्ही येड्यात काढणं एवढं सोपं आहे का? आणि मग अशी लोकं तुमच्या ह्याच्यात मी दाखवतो, तुम्ही फिल्म त्यांची ती मिरवणूक बघा आणि त्यांनी समोर बसून विचारा मला, हे तुमच्याकडे कसं जातात, ते आता माझा चेहरा कसा आहे हे दाखवण्याचं, पण त्यांचा मेकअप पुणेकरांनी उतरवला दोघांचा बी, त्यामुळे त्या दोघांनी लय आता आम्ही लय शान आहेत हे सांगण्याची वेळ त्यांना आली आता.
बर बर. नाही, मात्र ते असं म्हटलं की चॅलेंज आहे की 100 जागा निवडून आणा.
अहो, त्यांनी चॅलेंज कमी दिलं, मी दादांनी तर 165 जागा निवडून आणतील असं माझा विश्वास आहे.
किती?
165 जागा, ते 100 म्हणतात, माझा तर विश्वास 165 आणतील ते, त्यामुळे ते काहीतरी कमी सांगतात, माझा त्यांच्यावर जास्त विश्वास आहे, त्यांचा त्यांच्या स्वतःवर नाही, पण माझा त्यांच्यावर जास्त विश्वास आहे, ते 165 जागा निवडून आणतील.
बर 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 बर. नाही, मात्र ते असं म्हटलं की तुमच्याकडे काय पुरावे आहेत का की माझे काही संबंध आहेत निलेश घायवळशी किंवा काय?
सगळे पुरावे आता काय वेगळं काय सांगायचं, पुरावे ह्यांच्याच ह्याच्यात, अधिकारी ह्यांचेच, पुरावे दाखवणारे ह्यांचेच. आता एवढेच जर तुम्हाला जर सगळी सिस्टीम जर तुमच्या प्रचारात दिसती, तुम्ही इतक्या मताने निवडून आला, तुम्ही काय काय केलं हे सगळं पुणेकरांना माहिती आहे.
बर
आणि तुम्ही शबनम बॅग घेऊन पुण्यात आलता, तुम्ही शबनम बॅग घेऊन पुण्यात आलता, आता मी परत जाणार नाही तिथपर्यंत, कारण शेवटी वैयक्तिक हल्ला मी करत नाही, त्यांनी करू द्या, त्यांना अधिकार आहे, पण आपण वैयक्तिक फॅमिलीवर कधीच जाणार नाही कोणाच्या.
बर बर बर.
कालपासून पुण्यातलं मुंढव्यातलं प्रकरण जे आहे ते चर्चेमध्ये आहे, ज्याच्यामध्ये अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्यावरती आरोप केले जात आहेत. या सगळ्या प्रकरणाकडे कसं पाहता? आज पुन्हा एकदा दापोडीमधला बोपोडीमधला जो जमीन घोटाळा आहे तो बाहेर आला अशा पद्धतीची चर्चा आहे. त्या प्रकरणामध्ये सुद्धा गुन्हे दाखल झाले.
नाही, याच्यामध्ये तुम्हाला मी प्रामाणिक सांगतो, मी मुख्यमंत्र्यांचं खऱ्या अर्थानं अभिनंदन करेन की कालच्या त्यांनी ॲक्शन जी घेतली ती ॲक्शन त्यांना योग्य वाटत असेल त्यांनी घेतली.
बर
आणि त्याच्यामध्ये पार्थ पवार आहेत, त्यांची चूक असेल नसेल, पण ते आता काय निर्णय घेतात ते आपल्याला आता कळेल, कारण दादांची आता प्रेस आहे आणि मग दादा आता काय बोलणार आहेत त्यानंतर मी त्यांच्याशी म्हणजे मी बोलेल.
बर बर
पण जर चुकीचं असेल तर दादाच काय तो निर्णय घेतील असं मला वाटतंय.
बर
आणि आपल्या मुलांनी काय केलं तर शेवटी आपला मुलगा जर ह्या व्यवसायात असेल किंवा हे सगळ्या प्रकरण असेल तर त्यांनी वडिलांची पॉवर वापरली, ह्यात काय लपून राहिलेलं नाही.
बर
पण तीच कॅटेगरी जैन मंदिरामध्ये लावायला पाहिजे होती, त्याच्यामध्ये अनेक डिफॉल्टर आहेत.
बर हां बर
मग धर्मदाय आयुक्त असतील, त्याच्यामध्ये पैसे देणारे घेणारे असतील, बुलढाणा बँक असेल, ह्यांच्यावर गुन्हे दाखल नाही झाले.
बर बर
म्हणजे ह्या प्रकरणात एक गुन्हा, ह्या प्रकरणात एक गुन्हा, म्हणजे ह्याच्यामध्ये कुठेतरी गडबड दिसते.
बर
ती अशी गडबड होता कामा नये.
बर
मग झालं तर सगळ्यांना एक न्याय ठेवा, नाहीतर सगळ्यांना तुम्ही मग त्या एका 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 दुर्बीणमधून बघा, सगळ्यांना वेगवेगळ्या दुर्बिणी वापरू नका.
बर बर. काय मत आहे तुमचं की त्यांच्यावरती जे आरोप होत आहेत त्या आरोपांबद्दल काय मत?
नाही, आरोपात तर त्यांनी 3 लोकांवर पोलीस गुन्हे दाखल केलेत. पार्थ पवार बी गुन्हा दाखल होईल असं मला वाटतं, कारण शेवटी त्यांचाही मोठा त्यामध्ये सहभाग आहे. पण आता ते देवेंद्र फडणवीस साहेब आता ते कुठल्या दुर्बीणमधून बघणार आहेत ते आता आपण सगळ्यांना बघावं लागेल.
बर. तुम्ही म्हटलेत की अजित पवारांना मी काहीतरी सांगेन, काय सांगणार आहात अजित
म्हणजे
पवारांनी जर कदाचित त्यांनी भूमिका घेतली नाही तर तुम्ही
नाही, आता त्याच्यामध्ये मला तर वाटतं ते एकदम चांगली भूमिका घेतील.
बर
राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि जर हे चुकीचं असेल तर ते एखादा दिलेला शब्द पार पाडणार आहे.
बर
आणि मुलाच्या प्रेमापोटी आता काय बोलते तो त्यांचा विषय, पण त्यांनी काल बोलता बोलता म्हटलं की मी 4 महिन्यापूर्वी सांगितलं ते अशी काय गडबड करू नका, असं काय ते बोलले वाक्य ऐकल्यासारखं.
बर हां हां हां
जर तसं झालं असेल तर त्यांनी जर त्याला ताकीद दिली असेल आणि तरी केलं असेल तर मग न्यायालय त्यांना जे काय शेवटी जे कायद्याचं राज्य आहे त्याच्यामध्ये आज सुटतील, पण उद्या तरी त्यांना त्याच्यामध्ये तोंड द्यावं लागणार.
बर. याच्यामध्ये 3 जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे. आणखी एकावरती गुन्हा का दाखल झाला नाही अशा पद्धतीची चर्चा सकाळपासून आहे. तुम्हाला असं वाटतं?
नाही नाही, ह्याच्यामध्ये तिघांवर झालं तर चौथ्यावर व्हायलाच पाहिजे. हा त्याचा लपून चालणार नाही आणि हे मग पार्सलिटी होईल आणि मग शेवटी लोकांच्या लक्षात येईल की तुम्ही कोणाला तरी वाचवत आहे.
बर बर बर
तर चूक असेल तर त्याला सोडलंच नाही पाहिजे ना.
बर. काय मत आहे तुमचं एक?
नाही, चूक असेल तर सोडलंच नाही पाहिजे, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे ना.
बर. म्हणजे पार्थ पवारांवरती जे आरोप होत आहेत त्यात जर चूक नसेल.
त्याचा गुन्हा दाखल करून मग पोलिसांमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईल ना, शेवटी कोर्टात लढाई जाणार नाही.
बर बर.
आता ही या सगळी जी प्रकरणं आहेत, ज्या प्रकरणाच्या अनुषंगाने आरोप केले जात आहेत, त्याच्यामध्ये एक सर्वसामान्य पुणेकर म्हणून मग तुमची काय भूमिका?
आता ह्याच्यामध्ये मी म्हणतो ना, ह्याच्यामध्ये जे जे दोषी आहेत त्यांना अटक झाली पाहिजे. आणि दादांची प्रेस होते 5 वाजता, मी बोलतो तुमच्याशी.
आपण पाहतोय की या सगळ्या प्रकरणामध्ये जर कोणी दोषी असेल तर त्यांच्यावरती कारवाई करावी. मात्र या प्रकरणामध्ये 3 जणांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये सुद्धा आवाज उठवल्यानंतर बुलढाणा अर्बन बँक असेल किंवा पैसे देणार घेणारे असतील त्यांच्यावरती सुद्धा कारवाई व्हायला हवी होती, अशी अपेक्षा रवींद्र धंगेकरांनी व्यक्त केल्यास पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन अभिजित पिसेस्वामी, प्रदीप कापसे, TV9 Marathi, Pune.
एक
काय आहे ते महाघोटाळा काय? हा?
एक माझे एक थोडं घ्यायचं होतं वाक्य
थांबा.
आपण बघितलं असेल, हे आता काल कोरेगाव पार्कमधलं जे प्रकरण असेल आणि हे 300 कोटी रुपये, हजारो कोटीची काहीतरी मूल्यांकन आपलं ते रजिस्ट्रेशन त्या पैशामध्ये सूट घेतली. आणि तसंच जैन मंदिर 250, 300, 400, 500, 1000, 2000, 3000 कोटीचीच भाषा चालते. मग हे कोटी आले कुठनं? आणि हे कोटीचा हिशोब सगळा आता बघितला पाहिजे. ह्याच्यामध्ये कोटीचे उड्डाण आहेत. मग त्यामध्ये जैन बोर्डिंगमधला बी विषय त्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, धर्मदाय आयुक्ताला बी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता. आता ह्या तर गुन्हे दाखल केले तर ह्यात बी फडणवीस साहेबांनी गुन्हे दाखल केले पाहिजे. मी काय कोणाचं समर्थन करणार, जे चुकलं त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, आम्ही त्याच्या सरकारच्या बाजूने. आणि देवेंद्र फडणवीसांनी ह्या बी निर्णय इथं घेतला पाहिजे. धर्मदाय आयुक्तांना बसणं, बुलढाणा बँक आणि जे बिल्डर लोक आणि ह्याच्यामध्ये असणारे काही लोक जे ह्याच्यामध्ये मागचे पुढचे सगळे भागीदार आणि बडेकर आणि गोखलेंची पूर्ण चौकशी ऑडिट झालं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. आता आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून असे संशय पुणेकरांना आलं तर ज्या पद्धतीने ही जी केस ज्या पद्धतीने बघितली त्या पद्धतीने ती केस गृह खात्याने बघावी.
काय तुमच्याकडे काय आहे पुरावे आहेत का काही?
आता पुरावे काय देऊ? आता पुरावे तर सगळेच bogus tender, bogus company, bogus पैसे, 250 कोटी व्हाईट कुठनं आले ते आता शोधले पाहिजे, ते तर शोधत नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार अभ्यास केला तर कोणाला पाठीशी घालू नये, सगळ्यांवर सरसकट गुन्हे दाखल केले पाहिजे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.